नमस्कार बुलेटिन थर्टीन नेजवर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत बातमी आहे नायलान मांज्याची नायलान मांज्यामुळे एका नायला तरुणाचा डोळा आपल्याला गणभावा लागला असता येवल्यात नायलान मांज्यामुळे तरुणाचा डोळा थोडक्यात बचावला नायलान मांज्यामुळे जखम झाल्यामुळे तब्बल अठरा टाके पडले आहे येवल्यात नायलान मांज्यामुळे ना तरुणाचा डोळा थोडक्यात बचावला असून नायलान मांज्यामुळे जखम खोल झाली त्यामुळे अठरा टाके पडले आहे येवला शहरात नायलान मांज्याचा उपद्रव हा सुरूच असून संक्रांत उत्सव तोंडावर असताना येवल्यात नायलान मांज्याची ही घटना सुरूच आहे एका येवल्याच्या दुर्घटनेत समोर आले आहे की येवल्यातील सुमित अरुण भालेराव हा तरुण कोटमगाव रस्त्यावर जात असताना कटलेला पतंगाचा मांज्या डोळ्याला अडकल्याने त्याच्या डोळ्याला खोलवर जखम झाली आहे तब्बल आठ आठ टाके पडले असून सुदैवाने व्यक्तीचा डोळा बचावला आहे या नायलॉन मांज्याचा प्रश्न पुन्हा एकदा आहे बुलेटिन थर्टीन विलास कांबळे अरुण भालेराव वय तीस राहणार हुडको येवला आज सकाळी येवले जाताना मांज्यामुळे त्याच्या डाव्या डोळ्याला जखम होऊन तो इमर्जन्सी बेसिसवर इथे ऍडमिट झाला होता डाव्या डोळ्याच्या बापणीला खोलवर जखम आहे त्याला अराउंड एक अठरा टाके पडले आहे त्याला तर ड्रेसिंग करून त्याला वॉर्डात शिफ्ट केला आहे पेशंट आता स्टेबल आहे पुन्हा या माध्यमातून आपण सर्वांना सांगू इच्छितो की मांजाच्या इंजुरी पासून वाचण्यासाठी सगळ्यांनीच खबरदारी घ्यायला हवी म्हणजे हेल्मेटचा वापर दुचाकी स्वारणी नंतर गळ्याला स्कार्फ लावणे आणि सुरक्षित तारा ज्या आहेत किंवा सेफ्टी केबल्स गाड्यांना बसून घेणे हे सगळ्यांनी शंभर टक्के फॉलो करावे असं नाव सुमेधारून भले आहे मी राहतो मध्ये राहतो एवढे एवढून जात असताना कटलेल्या पतंगीचा माझ्या आज डोळ्याला लागल्या माझ्या अठरा टाके पडलेत पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेला विनंती आहे किंवा लवकर लवकर कारवाई करण्यात यावी म्हणून अजून कोणासोती घटना घडा घड गड़, घडली नाही पाहिजे माझ्या विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी ही विनंती माझी